शिवराज्याभिषेक 350 लोकोत्सव समिती नांदेड यांच्या वतीनं शिवसंदेश पत्रकाचं आज दिनांक 31 जानेवारी रोजी नांदेड येथील मुख्य छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर करण्यात आलं पत्रकाचं प्रकाशन. त्यानंतर गृहसंपर्क अभियानालाही करणार सुरुवात. रयतेचे राजे छत्रपती शिवराय यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला यावर्षी 350 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं लोकोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून जून महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात गावोगावी शिवराज्याभिषेक कार्यक्रम संपन्न झाले. सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यांमध्ये तालुक्या तालुक्यातून छत्रपती शिवाजीराय महाराज शौर्य जागरण रथयात्रा निघाली. गणेश उत्सवामध्येही विविध कार्यक्रम या संदर्भामध्ये चालले आहेत, पुढेही होणार आहेत. अशा या होणाऱ्या विविध कार्यक्रमाच्या उपक्रमाअंतर्गत या महिन्यात दिनांक 1 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी या कालावधीमध्ये श्री शिवराज्याभिषेक 350 लोकोत्सव समिती जिल्हा नांदेडच्या वतीनं शिवसंदेश पत्रक वितरण गृहसंपर्क अभियान होणार आहे. लोकोत्सव समितीचे कार्यकर्ते गावोगावी जाऊन बैठका घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी घरोघरी शिवसंदेश पत्रक वितरित करणार आहेत. 19 फेब्रुवारी रोजी होणारी शिवजयंती यामध्ये समाजातील सर्व घटकांचा समावेश, मातृशक्ती, धार्मिक शक्ती, शालेय विद्यार्थी यांचा सहभाग होऊन चांगली शिवजयंती होण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. आज दिनांक 31 जानेवारी रोजी छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी शिवसंदेश पत्रकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शिवाजी शिंदे, इंजिनियर तानाजी हुसेकर, प्राध्यापक राजू सूर्यवंशी, डॉक्टर सुधीर कोकरे, डॉक्टर गोपाल राठी, डॉक्टर रविकुमार चटलावार, प्राध्यापक डॉक्टर नागेश कल्याणकर, आसावरी कदम, संध्या बैस, देवश्री टोंगे, रावी नेरलकर समवेत लोकोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. समाजातील सर्व घटकांनी या गृहसंपर्क अभियानात सहभागी व्हावा असा लोकोत्सव समितीचा प्रयत्न असणार आहे.